पवनानगर येथील दोन जुगार अड्ड्यांवर धडक कारवाई. कारवाईमध्ये जुगाराच्या साधनांसह एकूण सात लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त. लोणावळा उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक I P S Satyasai Kartik यांच्या नेतृत्वाखाली लोणावळा शहर, लोणावळा ग्रामीण, कामशेत आणि वडगाव या पोलीस स्टेशन हद्दीमधील अवैध धंद्यांवर व गुन्हेगारांवर कडक कायदेशीर कारवाईची मालिका सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून लोणावळा ग्रामीण पोलिसांनी पवनानगर येथे दोन जुगार अड्ड्यांवर धडक कारवाई करत जुगाराच्या साधनांसह एकूण सात लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सत्यसाई कार्तिक यांना गुप्त बातमीदारांमार्फत अशी माहिती मिळाली होती की, लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीत पवनानगर येथील एका खाजगी घरामध्ये व पोल्ट्री फार्ममध्ये अशा दोन ठिकाणी तीन पत्ती नावाचा पत्त्यांचा जुगार अड्डा चालू आहे. त्यावरून सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री सत्यसाई कार्तिक यांनी त्यांच्या कार्यालयाकडील गुन्हे अन्वेषण पथकाला मिळालेल्या बातमीच्या ठिकाणी पाठवले असता, पवनानगर येथे दुर्गामाता मंदिराच्या शेजारी एका बंद पत्र्याच्या शेडमध्ये व एम्पायर हॉटेलच्या पाठीमागे कालेगावाच्या हद्दीमध्ये एका पोल्ट्री फार्ममध्ये असे दोन ठिकाणी वेगवेगळ्या वेळी पथकाने टाकलेल्या छाप्यात एकूण पंधरा लोक तीन पत्ती पत्त्यांचा जुगार खेळताना मिळून आले. या कारवाईत रोख रक्कम व अन्य मुद्देमाल असा एकूण सात लाख पाच हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला असून पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियमचे विविध कलमान्वये दोन स्वतंत्र गुन्हे नोंद करण्यात आले आहेत. ही कारवाई पुणे ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश घट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणावळा विभाग उपविभागाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक सत्यसाई कार्तिक, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन राऊळ, पोलीस उपनिरीक्षक शुभम चव्हाण, भारत भोसले, पोलीस हवालदार सागर बनसोडे, नितेश उर्फ बंटी कवडे, सचिन गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल रईस मुलानी, सिद्धेश वाघमारे व लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनकडील पोलीस कर्मचारी पथकाने केली आहे. यापुढील तपास लोणावळा ग्रामीण पोलीस करत आहेत. N मराठी न्यूजसाठी स्वप्नील गायकवाड, खेड.